कुठं चालले सोनूज पप्पा?
अगं, आज संध्याकाळी माझ्या मित्रिणीचं लग्न आहे, तर मी चाललो लग्नाला. आजच्या दिवस मी तिकडेच थांबणार आहे आणि पायठच पहिली गाडी धरून वापस येतो.
ठेवा ती बॅग खाली. काही जायचं नाही लग्नाला.
अगं, माझ्या सख्या मित्रिणीचं लग्न आहे आणि पहिलंच लग्न आहे तिचं, मला जाणं पडन. नाही तर तिचा नवरा काय म्हणन, नाव ठेवीन ना आपल्याला की तो हा मित्र लग्नाला नाही आला म्हणून.
आणि या बास्केटमध्ये काय चालवलं?
त्याच्यात म्या तिला आहेर घेतला, परकर घेतला, ब्लाऊज घेतलं, नवरदेवाला अंडरपॅन्ट बन्यान घेतली.
आहे? आणि हे डब्बा?
हे कन्यादान घेतलं ना नवरीला.
कन्यादान?
हागायचं डबं आहे ते.
अहो, कोणी हागाचा डब्बा कन्यादान घेतं का?
मग कोणी घेत नाही म्हणून म्या घेतलं.
अहो सोनूज पप्पा, आता घरोघरी टॉयलेट झाले, ह्या डब्याची काही गरज नाही.
पण एखाद्या वेळेस टॉयलेट चॉकअप झालं तर मग याची गरज पडेल ना, तेव्हा ती काय करण? मी जाऊन येतो.
सोनूज पप्पा, नका जाऊ ना हो, आम्हाला लय भेव वाटतं.
तू काय कर, बकुळीला फोन लाव आणि तिला संध्याकाळी तुला सोबती झोपायला बोलून घे. स्पीकरवर टाक.
हा, हॅलो. हा बकुळा ताई, आमचे सोनूज पप्पा गावाला चालले, आमच्या सोबती झोपायला येता का?
तुम्हाला दोघा नवरा बायकोला कशाचं भे वाटतं का नो? तू गावाला गेली तर ते झोपायला बोलवतो आणि ते गावाला गेला की तू झोपायला बोलवते.
उचला ती थैली. आणि पळा घरात नेऊन. इकडं कुठं चालले?
लग्नाला.
इकडं.